नमस्कार मित्रांनो, Mahiti Sevaमध्ये आज आपण पीएम सूर्यघर मोफत वीज योजना या केंद्र सरकारच्या नवीन योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील नागरिकांसाठी एक मोठी घोषणा केली. खरं तर बावीस जानेवारीला श्री क्षेत्र अयोध्या येथील भव्य राम मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन झालेले होते. हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आणि यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम सूर्योदय योजनेची घोषणा केली. या योजनेची घोषणा मात्र त्यांनी दिल्लीमधून केली होती. त्यावेळी त्यांनी देशभरातील एक कोटी कुटुंबांना या योजनेअंतर्गत महिन्याकाठी तीनशे युनिटपर्यंतची मोफत वीज मिळणार असा दावा केला होता. यानंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी या योजनेचे केंद्रीय अर्थसंकल्पात माहिती दिली. नंतर मग केंद्रीय मंत्रिमंडळाने या योजनेला मंजुरी दिली. या योजनेचे अधिकृत पोर्टलही सुरू झाले. मात्र या योजनेचे नाव आता बदलण्यात आले आहे. पीएम सूर्योदय योजनेच्या ऐवजी या योजनेला पीएम सूर्यघर मोफत वीज योजना असे नाव देण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील एक कोटी कुटुंबांना सोलर पॅनल बसवण्यासाठी अनुदान दिले जाणार आहे. अशा परिस्थितीत आता आपण या योजनेअंतर्गत किती अनुदान मिळेल, यासाठी अर्ज कुठे करावा लागणार आहे, तसेच अर्ज करताना कोणकोणते कागदपत्रे आवश्यक राहणार आहेत, याविषयी थोडक्यात अचूक माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी आपल्या हक्काच्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घराच्या छतावर रूफटॉप सोलर वीज निर्मिती प्रकल्प बसवून सौर ऊर्जेचा वापर करून वीज निर्मिती करायची व ती वीज घरी वापरून विजेची गरज पूर्ण करायची अशी ही योजना आहे. गरजेपेक्षा अधिक वीज निर्मिती झाल्यावर वीज बिल शून्य येते. तसेच जास्तीची वीज महावितरणाला विकून उत्पन्नही मिळणे शक्य होते. एक किलोवॅट क्षमतेच्या रूफटॉप सोलर सिस्टममधून दररोज सुमारे चार युनिट अर्थात दरमहा सुमारे एकशे वीस युनिट वीज तयार होते. महिना दीडशे युनिटपर्यंत वीज वापर करणाऱ्या कुटुंबाला दोन किलोवॅट क्षमतेचे रूफटॉप सोलर सिस्टम पुरेशी आहे. दरमहा दीडशे ते तीनशे युनिट वीज वापर करणाऱ्या कुटुंबांसाठी दोन ते तीन किलोवॅट क्षमतेची सिस्टम पुरेशी ठरते. तर या योजनेसाठी अनुदान किती मिळणार आहे ते प्रथम बघू. पीएम सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत सोलर पॅनल बसवण्यासाठी सोलर पॅनलच्या क्षमतेनुसार अनुदान दिले जाणार आहे. यामध्ये तीस हजार रुपयापासून ते अठ्ठ्याहत्तर हजार रुपयापर्यंतचे अनुदान मिळणार आहेत. एक किलोवॅट क्षमतेपासून ते दहा किलोवॅट क्षमतेच्या सोलर पॅनलसाठी हे अनुदान दिले जाणार आहे. यात एक किलोवॅट क्षमता असलेल्या सोलर पॅनलसाठी तीस हजार रुपये, दोन किलोवॅट क्षमता असलेल्या सोलर पॅनलसाठी साठ हजार रुपये, तीन किलोवॅट क्षमता असलेल्या सोलर पॅनलसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये, तसेच तीन किलोवॅटपेक्षा अधिक आणि दहा किलोवॅटपर्यंतच्या क्षमता असलेल्या सोलर पॅनलसाठी देखील अठ्ठ्याहत्तर हजार रुपये एवढेच अनुदान या ठिकाणी सरकारकडून दिले जाणार आहे. तर या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे ते बघू. याचा लाभ कोणत्याही भारतीय नागरिकाला मिळू शकणार आहे. याचा लाभ हा फ्लॅटमध्ये राहणाऱ्या लोकांना मिळणार नाही. स्वतःचे घर असलेले नागरिकच या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. शहरी आणि ग्रामीण भागातील नागरिक या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या लोकांचे वार्षिक उत्पन्न एक लाख पन्नास हजार रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहे अशाच लोकांना या योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. सरकारी कर्मचारी या योजनेसाठी अपात्र राहतील.
आणि या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे? या योजनेसाठी पात्रताधारक अर्जदाराला अर्ज करताना काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, वीज बिल, रहिवासी दाखला, बँक खात्याचा तपशील, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट आकाराचे फोटो असे महत्त्वाचे कागदपत्रे लागणार आहेत. तर या योजनेसाठी अर्ज कुठे करणार? केंद्र शासनाने अलीकडेच सुरू केलेली ही सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या लाभासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहेत. स्क्रीनवर दिसणाऱ्या P M Suryaghar dot G O V dot in या शासनाने पी एम सूर्यघर मोफत वीज योजनेसाठी सुरू केलेल्या अधिकृत पोर्टलवर तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. यासाठी तुम्हाला सर्वप्रथम पोर्टलवर नोंदणी करून अर्ज सादर करावा लागणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारची अचूक व विश्वसनीय माहिती बघण्यासाठी आपल्या हक्काच्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.